नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. devendrafadnavis सरकारचं पहिलं अधिवेशन हे नुकतंच पार पडलं. या अधिवेशनाची आज सांगता झाली, परंतु या अधिवेशनामध्ये कोणते महत्त्वाचे मुद्दे हे चर्चेला आले जर आपण पाहिलं तर या अधिवेशनामध्ये मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुद्दा गाजला. त्याचबरोबर या अधिवेशनात कोणत्या पुरवण्या मागण्या ह्या मान्य झाल्या, या अधिवेशनामध्ये आणखी कोणते मुद्दे हे चर्चेला आले जर आपण पाहिलं तर या अधिवेशनामध्ये परभणीमध्ये जो जो प्रकार झाला, परभणीमध्ये जो चर्चा झाली आणि याच अनुषंगाने आजचा आपला चर्चेचा विषय आहे बिनखात्याच्या मंत्र्यासह हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. या अधिवेशनामध्ये काय झालं कामकाज आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, जर आपण पाहिलं तर हिवाळी अधिवेशन पार पडले आहे, या अधिवेशनामध्ये नेमक्या कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली?
राजरत्न devendrafadnavis सरकारचं हे पहिलं अधिवेशन होतं, महायुती सरकारचं पहिलं अधिवेशन होतं. जे एक अधिवेशन मुंबईत झालं त्यामध्ये केवळ फक्त विशेष अधिवेशन होतं, आमदारांचा शपथविधी झाला होता. त्यानंतर नागपुरात विशेष अधिवेशन, नागपुरात आता हिवाळी अधिवेशन जे आहे ते पार पडलं. सोळा डिसेंबर पासून हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली होती आणि राजरत्न हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस अगोदर पंधरा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, पण बेचाळीस मंत्र्यांनी याच्यामध्ये शपथ घेतली आणि अधिवेशनाचे कामकाज दुसऱ्या दिवशी होत असताना बिन खात्याच्या मंत्र्यांनी जे आहे ते काम केल्याचं पाहायला मिळालं. म्हणजे बेचाळीस मंत्री आहेत पण एक्केचाळीस मंत्र्यांकडे खातीच नाहीयेत, मुख्यमंत्र्यांकडे सर्वाधिकार असल्याचं पाहायला मिळालं आणि त्यामुळं सबकुच फडणवीस अशी स्थिती जी आहे ती या अधिवेशनामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. म्हणजे राजरत्न शरद पवारांनी ज्यावेळी पुलोदचं सरकार स्थापन केलं होतं त्या पुलोदच्या सरकारही हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यानच पडलं होतं, त्याच्यामध्ये मंत्र्यांनी शपथ घेतली होती आणि त्यावेळी सुंदरराव सोळंके आणि sharadpawar असे दोन दिग्गज नेते आहेत, म्हणजे शरदराव पवार मुख्यमंत्री आणि सुंदरराव सोळंके उप उपमंत्री म्हणून कामकाज करत होते. अगदी त्याची पुनरावृत्ती इथं झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता बेचाळीस मंत्र्यांकडे कुठले सर्वाधिकार नव्हते, बिनखात्याच्या मंत्र्यांचं हे अधिवेशन पार पडलंय आणि तब्बल सतरा अधिवेशन सतरा विधेयक जी आहेत ती मंजूर झाल्याचं पाहायला मिळालं.
जर संकेत आपण पाहिलं तर अर्थात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असे तीन कॅबिनेट मंत्रीपद आणि त्याचबरोबर एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती आणि हे माहिती असताना की राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडणार आहे तरी सुद्धा मंत्र्यांकडे कोणतीही खाती दिली गेली नव्हती.
त्यामुळे राजरत्न आपण जर पाहिलं तर बिनखात्याच्या मंत्र्यांचं, म्हणजे आज सकाळी जेव्हा आपण टॉप न्यूज मराठीवर याचं विश्लेषण ठेवलं तेव्हाच आपण म्हटलं की अधिवेशन शेवटाला आणि खातं नाही मंत्र्याला अशीच आत्ताची इथली स्थिती असल्याचं पाहायला मिळतंय. नेत्यांना नागपूरची संत्री आणि बिनखात्याचे झाले मंत्री अशी अवस्था आता या ठिकाणी असल्याची आपल्याला पाहायला मिळते. या अधिवेशनामध्ये जर आपण राजरत्न पाहिलं तर खरं तर विदर्भाचा अनुशेष भरून काढावा किंवा विदर्भासाठी, कारण जो करार झाला होता ज्या करारानुसार एक अधिवेशन जे आहे ते अख्खं मंत्रिमंडळ मुंबई सोडून नागपुरात येईल आणि नागपुरात कामकाज करेल, यासाठी ते हिवाळी अधिवेशन होतं. आणि राजरत्न त्या करारानुसार सहा आठवड्याचं अधिवेशन होणं अपेक्षित होतं. इथं सहा आठवडे सोड दोन आठवडेही कामकाज नीट झालं नाही, दोन काय एक आठवडाही कामकाज नीट झालं नाही, सहा दिवसाचं केवळ अधिवेशन या ठिकाणी पार पडल्याचं पाहायला मिळालं आणि तेही बिनखात्याच्या मंत्र्यांसह पार पड पडल्याचं दिसतंय आपल्याला.
सहा दिवसाचं केवळ संकेत, आज जर आपण पाहिलं या अधिवेशनाच्या नंतर जर आपण सत्ताधाऱ्यांची पत्रकार परिषद पाहिली, मुख्यमंत्री devendrafadnavis असतील, त्याचबरोबर मुख्यमंत्री eknathshinde यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये eknathshinde असं म्हणाले की विदर्भाच्या मुद्द्यांवरती विरोधकांनी प्रश्न उपस्थित करण्यापेक्षा त्यांनी पायऱ्यांवरतीच आंदोलन करण्यामागे आणि प्रश्न मांडण्यामागे जास्त समाधान मानलं.
एकंदरीतच राजरत्न तिकडं विधान परिषदेमध्ये एकनाथ शिंदेंनी विरोधकांवर तुफान टोलेबाजी केली आहे आणि इकडं विधानसभेमध्ये devendrafadnavisanनी एक तास बेचाळीस मिनिटाचं भाषण केलंय. त्यामुळं अर्थात दोन्हीकडे आपण जर पाहिलं तर तिकडे उपमुख्यमंत्री आणि इकडे मुख्यमंत्री या दोघांनी विरोधकांवर टीका करण्याचं काम जे आहे ते केल्याचं पाहायला मिळतंय. पण राजरत्न या अधिवेशनातले सगळ्यात गंभीर विषय जर आपण पाहिला तर ना या अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना होत्या ना प्रश्नोत्तराचे तास होते, केवळ औचित्याचे मुद्दे आमदारांना मांडता येत होते, मग तो सत्ता पक्षाचा आमदार असो किंवा विरोधी पक्षाचा आमदार असो. अशा वेळी राजरत्न की औचित्याचा मुद्दा पटलावर आल्यानंतर तिथं आमदार अथवा मंत्री अथवा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी उत्तर देणं बंधनकारक नसतं. अशा वेळी औचित्याचा मुद्दा मारून सरकार मांडून सरकार वेळ मारून नेताना आपल्याला पाहायला मिळालं. केवळ यायचं, आमदारांनी मंत्र्यांसोबत भेट घ्यायची, मंत्र्यांसोबत ना बुके द्यायचा, फोटो काढायचा आणि जायचं, एवढंच आमदारांचं काम इथं हे बिनखात्याचे मंत्री असल्यामुळे झाल्याचं पाहायला मिळालंय.
आणि मेन म्हणजे गोची अशी झाली संकेत की जर आपण पाहिलं तर आमदार हे आपल्या मतदारसंघाचे प्रश्न हे निकाली लागावेत, मार्गी लागावेत, आपल्याला काही मदत मिळावी, आपल्या मतदारसंघासाठी मदत मिळावी यासाठी जे आमदार आहेत ते मंत्र्यांची भेट घेत असतात. परंतु त्यांची गोची अशी झाली की आमचं काम कोणतं आहे आणि आम्ही कोणत्या मंत्र्यांची भेट घ्यायची, तर रस्त्याचं काम असेल तर आम्ही कोणाची भेट घ्यायची, कोणत्या मंत्र्यांची भेट घ्यायची, असा सुद्धा प्रश्नचिन्ह त्यांच्या पुढे उभं राहिल्याचं पाहायला मिळतंय.
एकंदरीतच निश्चित राजरत्न जर आपण पाहिलं तर आमदारांसमोर तर प्रश्न आहेतच, कारण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना अक्कलकुवापासून जतपर्यंतचे जे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना मतदारसंघात विकास कामांचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. त्यामुळे खात्यांना मंत्री कोण, मग त्यांच्याकडनं त्या संबंधित विषयाचे विभागाचे निधी घेऊन आपापल्या मतदारसंघातले प्रश्न जे आहेत ते मार्गी लावणं, निकाली लावणं हा प्रत्येकच आमदारासमोरचा टास्क आहे. हे जे काही बेचाळीस मंत्री झालेले आहेत यांनाही मंत्रिपदासोबत आपला मतदारसंघ अर्थातच सांभाळायचा असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
devendrafadnavis आंनी जसं सांगितलं, आज जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्यांची तेहतीस मिनिटाची, त्या पत्रकार परिषदेमध्ये devendrafadnavis आंनी ज्याप्रमाणे सांगितलं की आज रात्री किंवा उद्यापर्यंत खातेवाटप देखील होऊ शकतं. राजरत्न, या मंत्रिमंडळाचा विस्तार झालाय, खातेवाटप उद्या होईल. अर्थातच तू जसं सुरुवातीलाच म्हटलं तसं आमदारांना हा प्रश्न होता की अरे बोलायचं कोणाला, म्हणजे तिकडे काल मालमत्ता सुधारणा विधेयक कर वरच्या सभागृहात अर्थात सर्व विधान परिषदेमध्ये आलं. नाथाभाऊ खडसेंसारखी ज्येष्ठ व्यक्ती, एकनाथ खडसेंसारखी तिथे प्रश्न विचारते, त्यांना उत्तर devendrafadnavis आंना द्यावं लागलं आणि devendrafadnavis आंना भर सभागृहामध्ये सांगावं लागलं की नाथाभाऊंचा प्रश्न होऊन द्या, त्याला मुख्यमंत्री या नात्याने मी स्वतः उत्तर देतोय. म्हणजे एक्केचाळीस मंत्री नामधारी, मुख्यमंत्री कामधारी अशी तिथे स्थिती आपल्याला पाहायला मिळाली.
नक्कीच, कारण कोणताही प्रश्न उपस्थित राहिला तर अर्थात कोणताही प्रश्न जर एखाद्या आमदाराने उपस्थित केला त्याला उत्तर देणं हे बंधनकारक मुख्यमंत्र्यांनाच आहे. कारण जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख आहेत, त्यामुळे सगळी मंत्रिपदं ही सध्या त्यांच्याकडेच आहेत. कारण त्यांनी अजूनही मंत्रिमंडळाचं जे खाते वाटप आहे ते अजूनपर्यंत केलेलं नाही, त्यामुळे त्यांनाच या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं हे बंधनकारक आहे. आणि दुसरा एक या अधिवेशनामध्ये महत्वाचा मुद्दा जर बघितलं संकेत, ज्यावेळी हिवाळी अधिवेशनाची सुरुवात झाली त्यावेळी सर्वात महत्वाचा राज्यातला मोठा प्रश्न हा होता की मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणानं हे जे अधिवेशन आहे गाजल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितच राजरत्न, अगदी मग भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशींचं मृत्यू प्रकरण असेल किंवा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण पद्धतीने केलेली हत्या असेल, सहा पैकी चार दिवस तर याच्या या चर्चांवरच आपल्याला गेल्याचं पाहायला मिळालं. एक आजचा दिवस अंतिम आठवडा प्रस्तावावर आणि कालचा दिवस devendrafadnavis आंनी जे काही उत्तर दिलं सभागृहाला या सगळ्यावर गेल्याचं पाहायला मिळालं. एक दिवस शोक प्रस्ताव आणि पुरवणी मागण्यांवर गेला. एक दिवसामध्ये जर आपण पाहिलं तर नवनिर्वाचित आमदारांची परिचय असेल, मंत्र्यांचा परिचय असेल, हे होऊन अधिवेशनाचं कामकाज स्थगित झाल्याचं पाहायला मिळालं. सहा पैकी चार दिवस या दोन गंभीर प्रश्नांवर राजरत्न गेल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणी तर एस I T स्थापन करण्याचे आदेश राज्याचे मुख्यमंत्री आणि
एस I T आणि त्याचबरोबर न्यायालयीन चौकशी सुद्धा होईल असं सांगितलंय.
त्याचबरोबर परभणीतली जी घटना आहे या घटनेत देखील आम्ही संबंध त्याचा तप योग्य तो तपास करून पुढील कार्यवाही करू असं मुख्यमंत्री आणि सर्व खात्यांचे मंत्री devendrafadnavis आंनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या दोन अधि या दोन विषयांवरच सर्वाधिक अधिवेशनामध्ये कामकाज झाल्याचं पाहायला मिळालं.
आणि मसाजोगच्या बाबतीमध्ये जर पाहिलं, संतोष देशमुख यांच्या हत्येचं जर बाबतीमध्ये जर पाहिलं, हत्येचा यावेळी जर आपण पाहिलं जे अर्थात बीडमधले जे सहा आमदार आहेत त्या सहा आमदारांपैकी पाच आमदारांनी की जे या हत्येच्या मागे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी थेट विधानसभेमध्ये केल्याचं पाहायला मिळालं. परंतु त्यामधले जर एक आपण पाहिलं, धनंजय मुंडे यांच्या भोवती संशयाची सोयी होते, कारण ते कुठेतरी वाल्मिक कराडांना पाठीशी घालतायत की काय असा प्रश्न त्यांच्या भोवती उपस्थित होता. तरी सुद्धा यावरती सभागृहामध्ये अर्थात धनंजय मुंडेंनी उत्तर दिल्याचं पाहायला मिळत नाहीये. किंवा ज्यावेळी स्वतः मुख्यमंत्र्यांनी या बाबतीमध्ये निवेदन सादर केलं त्यावेळी सुद्धा धनंजय मुंडे हे कुठेतरी अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळालं होतं संकेत.
निश्चितच राजरत्न, अगोदरचे काही दिवस राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार सभागृहापासून अनुपस्थित आहेत, अजित पवार not reachable आहेत अशा चर्चा येत होत्या, अशा बातम्या येत होत्या. मात्र नंतर बातमी अचानक अशी आली की अजित दादा घशाच्या संसर्गामुळे आजारी होते, मग अजित पवार सभागृहात आले आणि धनंजय मुंडे जे आहेत ते सभागृहातून आउट झाले. म्हणजे दादा इन मुंडे आउट. अर्थात दादांवर कुठले आरोप नव्हते, धनंजय मुंडेंवर विरोधकांपासून सगळेच जण अगदी सत्ता पक्षातले आमदार असणारे सुरेश धस तर नाकी नऊ आणतायत इकडे. म्हणजे एका बाजूला ते म्हणतायत मस्साजोगच्या प्रकरणाची सखोल चौकशी करा, मात्र आणि दुसऱ्या बाजूला म्हणतायत धनंजय मुंडे याच्या मागे असतील असं वाटत नाही. विरोधक तर थेट नावं घेत आहेत की पंकजा मुंडेंनी ज्याप्रमाणे दसरा मेळाव्यात सांगितलं होतं की ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही असे वाल्मिक कराड, त्या वाल्मिक कराडांवर आरोप आहे, वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा खास आहे. मग त्या सगळ्यावर धनंजय मुंडेंनी खरं तर सभागृहामध्ये येऊन उत्तर देणं अपेक्षित होतं. मात्र धनंजय मुंडे हे not reachable राहिले होते. धनंजय मुंडे संसदेत विधिमंडळात सहभाग घेताना पाहायला मिळत नव्हते. मात्र काल अचानक धनंजय मुंडे माध्यमांसमोर आले. आज ते विधिमंडळाच्या कामकाज
आणि विशेष म्हणजे त्यांनी थेटपणे ह्या ज्यावेळी पत्रकारांशी संवाद साधत होते त्या जर आपण पाहिलं तर त्यांनी थेटपणे त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की या प्रकरणामध्ये जेही आरोपी होईल त्यांना काय शिक्षा व्हावी असं तुम्हाला वाटतं, तेव्हा त्यांनी थेटपणे सांगितलं की आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी.
फाशीची शिक्षा द्या.
त्यामुळे कुठेतरी आणि त्याबरोबर त्यांनी एक महत्वाचा मुद्दा यावेळी उपस्थित केला संकेत की काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ क्लिप जी होती ती व्हायरल होत होती, ती म्हणजे एका हॉटेलमध्ये एका रेस्टॉरंटमध्ये जे मसाजोगचे सरपंच आहे संतोष देशमुख यांचा भाऊ धनंजय देशमुख, त्यासोबत असणारे पी एस आय आणि त्याचबरोबर या प्रकरणामधला जो आरोपी आहे सुदर्शन घुले, या तिघांची जी क्लिप होती ती व्हायरल होत होती आणि त्यांनी सांगितलं की ही जी क्लिप आहे त्याची सुद्धा चौकशी होईल.
निश्चितच राजरत्न, या सगळ्या प्रकरणाची चौकशी करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या असं धनंजय मुंडे काल म्हणाल्याचं पाहायला मिळालं माध्यमांसमोर. आज सकाळी ज्यावेळी अजित पवार मस्साजोगला गेले होते त्यावेळी तर धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढा अशीच मागणी मस्साजोगच्या लोकांनी घेतल्याचं पाहायला मिळालं. आणि अधिवेशनाच्या म्हणजे मंत्रिमंडळ विस्ताराच्या एक दिवस अगोदरच युवराज छत्रपती संभाजीराजेंनी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेऊ नका असं म्हटलं होतं. मात्र आता थेट धनंजय मुंडेंनीच या सगळ्या प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर संबंधित जो कोणी दोषी आरोपी आढळेल त्याला थेट फाशीच्या शिक्षेची मागणी करून आपण देखील संतोष देशमुख यांना न्याय देण्याच्या भूमिकेत असल्याचंच बोलून दाखवलंय.
आणि दुसरा एक महत्वाचा मुद्दा, एका बाजूला संतोष देशमुखांच्या हत्येचं प्रकरण असेल तर दुसऱ्या बाजूला परभणीमध्ये स्टेशन स्थित परिसरात असणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असणाऱ्या संविधान शिल्पाची विटंबना झालेली होती आणि त्यानंतर परभणीमध्ये मोठा हिंसाचार उफाळल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्याच अनुषंगाने जर आपण पाहिलं की त्यावेळी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये लाठीचार्ज झाला आणि या ज्यावेळी या प्रकरणामध्ये जो असणारा सोमनाथ सूर्यवंशी यांना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्यात आला आणि त्यानंतर त्यांचा मृत्यू सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं होतं, त्याची सुद्धा पडसाद या अधिवेशनामध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितच बीड आणि परभणीच्या घटनेवरून मी सुरुवातीला जसं म्हटलं तसं चार दिवस अधिवेशनाचं कामकाज जे आहे ते याच मुद्द्यांना धरून चालल्याचं पाहायला मिळालं. सोमनाथ सूर्यवंशींचा मृत्यू कोठडीमध्ये झाला असा आरोप विरोधी पक्ष कडनं करण्यात येत होता. मात्र devendrafadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सभागृहाला उत्तर देताना असं सांगितलं की श्वसनाच्या आजारामुळे त्यांचा मृत्यू जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळालं. कॉम्बिंग ऑपरेशनमुळे त्यांचा मृत्यू झाला नाही. मग पण राजरत्न एका बाजूला देवेंद्र फडणवीसांनी असं उत्तर दिलं असलं तरी सोमनाथ सूर्यवंशींचा जो पीएम रिपोर्ट आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे त्याच्यामध्ये त्यांच्या पाठीवर वळ असल्याचं जे आहे ते निष्पन्न होतंय. त्यामुळे मग जर श्वसनाच्या आजाराने त्यांचा मृत्यू झाला असेल तर मग पाठीवरचे वळ कुठले हा प्रश्न इथं उपस्थित होताना पाहायला मिळतोय.
आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे ह्या अधिवेशनामध्ये जर पाहिलं तर संकेत सतरा विधेयक हे मंजूर करण्यात आली.
निश्चितच राजरत्न सतरा विधेयक जी आहेत ती या वेळी मंजूर करण्यात आलेले आहेत. नॅशनल लॉ आपण बदलू बदलूयात असं विधेयक जे आहे ते पारित करण्यात आलेलं आहे. यासोबतच कारागृह सुधारणा विधेयक जे आहे ते मंजूर करण्यात आलेलं आहे. विदर्भाचा अनुशेष भरून काढण्यासाठी सिंचन प्रकल्प जे आहेत ते घेण्यात येताना आपल्याला पाहायला मिळतात. विविध असे जे उपक्रम आहेत, नदी जोड सारख्या प्रकल्पांना दिशा गती जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर सतरा विधेयक आहेत, प्रत्येकाची यादी व्याप्ती मोठी आहे. जर पण तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं, प्रमुख जर आपण पाहिलं तर कारागृह सुधारणा विधेयक येत आहे, अँटी नक्सल लॉ लॉ जो आहे तो देखील इथे येताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि ज्यावेळी अर्थात eknathshinde मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या योजना आणलेल्या होत्या त्या योजनेसाठी आर्थिक तरतूद सुद्धा या अधिवेशनामध्ये अधिकची अधिकची जी आर्थिक तरतूद आहे ती सुद्धा करण्यात आलेली आहे.
राजरत्न आर्थिक तरतुदीच्या बाबतीत जर आपण बोललो तर तब्बल पस्तीस हजार कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आहेत ज्यांना या अधिवेशनामध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे.
मोठ्या मागण्या हा.
ज्या लाडकी बहीण योजनेनं महायुती सरकार तारलंय त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. यासोबतच डिसेंबर अखेरीस महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता देऊ अशी घोषणा भर सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केल्याचं पाहायला मिळतंय.
आणि याच अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं संकेत, आपण पाहतोय की केंद्राचं अधिवेशन असेल तर त्याचे पडसाद निश्चितपणे हे राज्याच्या अधिवेशनावर उमटतच असतात, हे आपण पाहिलेलं आहे. जर आपण पाहिलं की राज्यसभेमध्ये ज्यावेळेस देशाचे अर्थात केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी एक विधान केलेलं होतं, ज्यावेळेस संविधानाचा संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती आणि त्याच अनुषंगाने ज्यावेळी राज्यसभेमध्ये चर्चा होत असती होत होती त्यावेळी गृहमंत्री असणारे जे आपण पाहिलं तर अमित शाह यांनी एक विधान केलं होतं की आंबेडकर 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 एक फैशन बन गया है, इतना अगर नाम भगवान का लेते तो सात जन्म स्वर्ग मिल जाता.
अमित शहा.
हे जे विधान केलं होतं या विधानानंतर त्याचे पडसाद जे आहेत संकेत राज्याच्या हिवाळी अधिवेशनामध्ये उमटल्याचं पाहायला मिळालं.
निश्चितच राज्याच्या सभागृहामध्ये नितीन राऊत असतील, विकास ठाकरे असतील, नाना पटोले असतील, या सगळ्यांनी आंदोलन केल्याचं पाहायला मिळालं, आपापल्या प्रतिक्रिया दिल्याचं पाहायला मिळालं. आदित्य ठाकरे, अंबादास दानवे यासोबतच प्रमुख जे जितेंद्र आव्हाड यांच्यासारख्या प्रमुख नेत्यांनी या घटनेचा निषेध केल्याचं पाहायला मिळालं. दुसऱ्या बाजूला मुंबई जे काँग्रेसचं कार्यालय होतं ते कार्यकर्त्यांनी फोडल्याचं पाहायला मिळालं. निश्चितच तू जसं म्हटलं तसं देशाच्या अधिवेशनाचे जे आहेत ते राज्याच्या अधिवेशनामध्येही पडसाद उमटल्याचं पाहायला मिळालं. मग नितीन राऊतांनी तर थेट वॉकअप केला होता विधानमंडळात, ते बाहेर पडले होते संसदेच्या विधिमंडळाच्या कामकाजामध्येही त्यांनी अमित शहांचा निषेध करत सहभाग जो आहे तो नोंदवला नव्हता.
संकेत, आपण पाहिलं की ज्यावेळी मंत्रिमंडळाचं खातेवाटप पूर्ण होणं, अर्थात मंत्रिमंडळ प्रत्येक मंत्र्यांना खातं मिळणं हे अपेक्षित होतं, त्याआधी मंत्र्यांना खाते वाटप जे मंत्र्यांचं आहे ते झालेलं नाही. आता राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे, आता मंत्र्यांना खाते कधी मिळणार?
राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे राजरत्न की खाते वाटपामध्ये काही तिढा वगैरे नाहीये, आज रात्रीपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत खाते वाटप जे आहे ते मंत्र्यांना केलं जाईल. म्हणजे हे जे बिन खात्याचे मंत्री आज नागपूरची संत्री घेऊन आपापल्या मतदारसंघामध्ये परत आहेत त्यांना आज रात्री किंवा उद्या सकाळपर्यंत गुड न्यूज मिळू शकते.
निश्चितपणे आपण पाहिलं की राज्यामध्ये जे हिवाळी अधिवेशन आहे, devendrafadnavis सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन हे पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर सतरा विधेयकं हे मंजूर करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर पस्तीस हजार कोटींच्या पुरवण्या मागण्या ह्या सुद्धा मान्य करण्यात आलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये जर घडलेलं जे हत्याकांड आहे, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्याकांड, त्यावरती सविस्तर चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशी याची न्यायालयीन कोठडीमध्ये जो मृत्यू झालेला होता त्याची सुद्धा सविस्तर चर्चा झाली. त्याचबरोबर अमित शहा यांनी राज्यसभेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी केलेलं वादग्रस्त विधान आहे त्याविषयी सुद्धा या अधिवेशनामध्ये चर्चा झालेली आहे. आणि याच अनुषंगाने जर आपण पाहिलं आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, राज्यामध्ये जे मंत्रिमंडळ विस्तार तर पार पडलेला आहे, मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, परंतु अद्यापही मंत्र्यांना खातं जे आहे ते अद्यापही मिळालेलं नाही. या मंत्र्यांना खाते वाटप मंत्र्यांचं कधी होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि या घटनेचे संपूर्ण अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत, यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.